नमस्कार, मी shivani patne आणि MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आर्थिक विषमतेची दरी सतत वाढत असून आर्थिक विषमतेने लोकसंख्येचा खूप मोठा भाग बळकावलाय, तर गरीब अजूनही गरीब होत आहेत. त्यांना किमान वेतन मिळवण्यासाठी आणि दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सेवा मिळवण्यासाठी पराकोटीचा संघर्ष करावा लागतोय. सतत कमी मिळकतीमुळे गुंतवणुकीचा त्रास सहन करावा लागतोय. या वाढत्या अंतरांचा आणि वाढत्या असमानतेचा सर्वाधिक परिणाम महिला आणि मुलांवर होतोय. ऑक्सफॅम इंटरनॅशनल अहवालात चिंता व्यक्त करताना म्हटले आहे की एकीकडे जगातील काही लोकांची संपत्ती रॉकेटच्या वेगाने वाढत असून श्रीमंतांची संख्या सातत्याने वाढत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या व्यक्तीच्या उत्पन्नात अत्यल्प वाढ होते, तर श्रीमंत वर्गाची संपत्ती अनेक पटींनी वाढली आहे. मात्र केवळ भारतातच नाही तर जगातील इतर अनेक देशांमध्ये आर्थिक विषमतेची दरी सातत्याने रुंदावत आहे. ऑक्सफॅम इंटरनॅशनल या गरिबी निर्मूलनासाठी काम करणाऱ्या स्वयंसेवी संस्थेने गेल्या महिन्यात जागतिक आर्थिक मंचाच्या बैठकीत आर्थिक विषमतेवरील वार्षिक अहवाल जाहीर करताना म्हटले की गेल्या काही वर्षात श्रीमंती आणि गरिबी यांच्यातील दरी झपाट्याने वाढली आहे. ऑक्सफॅमच्या अहवालात अनेक चिंताजनक बाबी समोर आल्या. अहवालात असे म्हटले आहे की आर्थिक विषमतेच्या दृष्टीने गेली काही वर्षे अत्यंत वाईट ठरली आहेत आणि गेल्या 4 वर्षात करोना महामारी, युद्ध आणि महागाई यासारख्या मापदंडामुळे जगभरातील अब्जावधी लोक गरीब झालेत. 2020 पासून आता जगात सुमारे 5 अब्ज लोक गरीब झालेत. अहवालात चिंता व्यक्त करताना म्हटले आहे की एकीकडे काही लोक प्रचंड कमाई करत असताना दुसरीकडे कोट्यावधी लोक गरीब होत असल्याचे म्हटले आहे. अहवालानुसार गेल्या 4 वर्षात जगातील टॉप 5 श्रीमंत लोकांची संपत्ती 405 अब्ज अमेरिकी डॉलरवरून 869 अब्ज बिलियन पर्यंत दुप्पट झाली. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की या 4 वर्षांमध्ये या 5 सर्वात श्रीमंत लोकांच्या संपत्तीत वाढ झाली आहे. दर तासाला 14 दशलक्ष डॉलर त्यांनी कमावले, म्हणजेच सुमारे 116 कोटी रुपये. ऑक्सफॅमच्या मते सर्वात श्रीमंत लोकांनी क्रोनी कॅपिटलिझम आणि वारसा याद्वारे संपत्ती निर्माण केली आहे. लोक श्रीमंत होत असताना गरिबांची संख्याही सातत्याने वाढत आहे आणि लोकांचे उत्पन्न देखील कमी होत आहे. ऑक्सफॅमचे म्हणणे आहे की जर आपण जगातील सर्व अब्जाधीशांची निव्वळ संपत्ती जरी जोडली तर ती 4 वर्षात अनेक मोठ्या देशांच्या सकल घरेलू उत्पन्नांच्या GDP पेक्षाही अधिक वाढली आहे. जगभरातील अब्जाधीशांच्या एकत्रित संपत्तीत गेल्या 4 वर्षात अमेरिकी डॉलर 3.3 ट्रिलियनची वाढ झाली आहे. तर भारत ही जगातील 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. भारताचा GDP सुमारे 3.5 ट्रिलियन डॉलर आहे.
अहवालानुसार जगातील 148 औद्योगिक घराण्यांनी सुमारे 1800 अब्ज अमेरिकी डॉलर एवढा नफा कमवलाय, जो 3 वर्षांच्या सरासरीपेक्षा 52% अधिक आहे. श्रीमंत भागधारकांना चांगला मोबदला दिला जात असताना लाखो लोकांना पगारात कपातीचा सामना करावा लागलाय. ऑक्सफॅमच्या मते सध्याचा ट्रेंड असाच सुरू राहिला तर पुढील 229 वर्षापर्यंतही जगातून गरिबी काही हटणार नाही. ऑक्सफॅमच्या मते सर्वात श्रीमंत लोकांनी क्रोनी कॅपिटलिझम, पुंजीवाद, भांडवलशाहीच्या आणि वारसा याद्वारे संपत्ती मिळवली. निर्माण केलेल्या संपत्तीचा मोठा वाटा विनियोग केला गेलाय. तर गरीब अजूनही किमान वेतन मिळवण्यासाठी आणि दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सेवा मिळवण्यासाठी संघर्ष करतोय. सरकारांवर प्रश्न उपस्थित करत ऑक्सफॅमने आपल्या अहवालात म्हटले आहे की जगभरातील खाजगी क्षेत्र कमी कर दर प्रणालीतील त्रुटी आणि अपारदर्शकतेला प्रोत्साहन देते. कर धोरण तयार करताना लॉबिंगमुळे कराचे दर कमी ठेवले जाते, त्यामुळे सरकारी तिजोरीचे नुकसान होते. तर हाच पैसा गरिबांच्या कल्याणासाठी खर्च करता आला असता, पण तसे होताना दिसत नाहीये. ऑक्सफॅम इंटरनॅशनलचे कार्यकारी संचालक अमिताभ बेहर स्पष्टपणे म्हणतात की विषमतेची ही परिस्थिती अपघाताने उद्भवली नाहीये, तर अब्जाधीश वर्ग हे सुनिश्चित करत आहेत की सध्याची व्यवस्था त्यांना इतर सर्वांच्या खर्चावर अधिक संपत्ती प्रदान करेल. कॉर्पोरेट्स आणि एकाधिकारशाहीच्या वृत्तीमुळे जगात विषमता वाढत आहे, असा त्यांचा साधा आरोप आहे. किंबहुना कामगारांना दडपून, टॅक्स ब्रेकचा फायदा घेऊन, सरकारी कंपन्यांचे खाजगीकरण करून, बदलाला चालना देऊन श्रीमंत लोक आपली संपत्ती वाढवत आहेत आणि त्याचबरोबर सत्तेचा गैरवापर करून अधिकार आणि लोकशाही कमकुवत करत आहेत. ऑक्सफॅमच्या मते एका दशकात देशातील अब्जाधीशांच्या संपत्तीत जवळपास 10 पट वाढ झाली आणि त्यांची एकूण संपत्ती 2018-19 या आर्थिक वर्षातील भारताच्या संपूर्ण केंद्रीय अर्थसंकल्पापेक्षा जास्त आहे. संपत्तीचे असमान वितरणामुळे जगभरात गरिबांची भूकबळीची संख्या सातत्याने वाढत आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील सांगा. तर अजूनही तुम्ही आमच्या MaxMaharashtra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.